सांगलीच्या कृष्णामाईच्या तीरी असणाऱ्या या सरकारी घाटावरती आपण आहोत आणि माझ्या स- समवेत आहेत महेंद्रभाऊ चांडाळे. मागच्या वर्षी कृष्णा मातेचा महोत्सव म्हण महेंद्र भाऊनी भरवला गेला आणि तो इतका भव्य प्रमाणात झाला की आम्ही आमच्या लाईफमध्ये कधी पाहिला नाही. पण मागच्या वेळेला जो महोत्सव घेतला त्या पहिल्याच वर्षी असल्यामुळं महेंद्र भाऊंना काही त्यातल्या चुका पण लक्षात आलेल्या आहेत. पण आज दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षामध्ये मागे झालेल्या चुका या भरून काढायच्या दृष्टीनं या वर्षीची रूपरेषा काय असेल याची माहिती आपण महेंद्र भाऊंच्याकडे घेणार आहोत. त्यामुळे महेंद्र भाऊ, माझ्या दर्शकांना तुम्ही यावेळचा जो महोत्सव घेणार आहात कृष्णा मातेचा, त्याबद्दल जरासं माहिती द्यावी अशी माझी विनंती आहे.
नमस्कार सांगलीकर. आपली आई कृष्णामाई, तिच्या विना जीवनच नाही. खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गावामध्ये असलेल्या नदीचं महत्त्व काय हे मला ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी मी ठरवलं की हे सर्वांपर्यंत आपण पोचवलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगानं मी आपल्या कृष्णामाईचे असलेली जी काही माहिती आहे या ठिकाणी जे पुजारी पूजा करतात त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेतली आणि त्या अनुषंगानं मागच्या वर्षी आपण जी सांगलीकरांची यात्रा आहे, जी सांगलीकरांची जत्रा आहे ती कृष्णामाईची आहे आणि ती आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला आणि ते करत असताना काही त्रुटी राहिल्या होत्या त्या ह्या वर्षी आपण संपूर्ण पूर्ण करणार आहोत.
हो.
ते तुम्हाला पुढच्या काही क्षणात मी सांगणार आहोत.
बर.
परंतु त्याच्यापूर्वी मी सर्व सांगलीकरांना सांगू इच्छितो की येत्या सत्तावीस जानेवारीला आपल्या यात्रेची सुरुवात होते. सुरुवातीला आपलं परम पवित्र भगवा ध्वज याचं पूजन आपण सकाळ सत्रामध्ये करणार आहोत. आणि तसेच एखाद्या कार्यक्रमाची जर शोभा वाढवायची असेल तर आपल्याला आपल्याला त्याची शोभायात्रा काढावी लागते. आणि खऱ्या अर्थानं त्या दिवशी संध्याकाळी चार वाजता आपल्या गणा गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण सर्व सांगलीकर मिळून आपण एक पालखी सोहळा म्हणजेच या यात्रेची शोभायात्रा आपण काढणार आहोत. ती शोभायात्रा आपल्या गणपती मंदिराच्या दारातून निघणार आहे व शिवतीर्थावरून हनुमंताच्या मंदिराचं दर्शन घेत या ठिकाणी कृष्णामाईच्या घाटावर म्हणजेच आपल्या कृष्णामाईच्या मंदिरापर्यंत पोहोचणार आहे.
बर.
त्यानंतर हा उत्सव आपला दिनांक एक फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे.
बर. आता काम जे चालू आहे आणि काय डेकोरेशन होणार आहे याची जरा माहिती आपण पुढे दिली ते बरं होईल. या
या ठिकाणी आपण बघत आहात की आपण ज्या लोकांना कृष्णामाईला मदत करायची यात्रेला कोणत्याही माध्यमातून त्यांनी श्रमदान करू शकतात, अन्नदान करू शकतात, धनदान दान करू शकतात.
हा. हा. बर.
म्हणजेच कोणत्याही माध्यमातून तुम्हाला आपल्या सांगलीच्या या कृष्णामाईबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर तुम्ही या संपर्क कार्यालयात येऊन संपर्क करू शकता.
हा. अच्छा, आणि पुढे काय?
आता आपण कृष्णामाईच्या या सरकारी घाटावर आलेलो आहोत. आपल्याला या ठिकाणी दिसत असेल की कृष्णामाईच्या तीराला लागून हा गोलपोस्ट जो स्ट्रक्चर आहे या ठिकाणी उभा केलेला आहे. अत्यंत साठ बाय चाळीस फुटाचा हा स्ट्रक्चर आहे. खऱ्या अर्थानं एवढं मोठं करण्यामागचं कारण आहे की मागच्या वेळी आपण काही कार्यक्रम घेतली होती, ती सर्व कार्यक्रम वरच्या ग्राउंडवर घेतली होती, परंतु यावेळी काही कार्यक्रम आपण कृष्णामाईच्या सानिध्यात येऊन लोकांना त्याचा आनंद घेता यावा या उद्देशाने या ठिकाणी करत आहोत.
हो. हा. हा. हा.
या कृष्णामाईच्या जलाशयामध्ये आपण प्रथम दर्शनीय वीस बाय पंधरा फुटाचा आदियोगी महादेवाची मूर्ती आपण या ठिकाणी स्थापित करणार आहे.
हा.
त्यामधून त्यांच्या जटेतून गंगा अवतरली, म्हणजेच गंगा मातेनं आपल्या कृष्णामाईशी भेटण्यासाठी घेतलेलं ते स्वरूप या ठिकाणी दाखवतोय.
हा.
कारण या यात्रेचं मूळ स्वरूपच आहे की कृष्णामाईच्या भेटीला गंगामाई आली आणि ते नेमकं थोडक्यात आपण सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अच्छा. अच्छा.
तसंच तुम्हाला या ठिकाणी लक्षात येत असेल, मागच्या वेळची तुम्ही जी म्हणला की तुमच्याकडून त्रुटी काही राहिली होती, तर मागच्या वेळी ज्यावेळी इथं यात्रा भरवली तर सांगलवाडीच्या दिशेनं असलेलं प्रसिद्ध घाट त्रिशूल घाट, तिथं जे महादेवाचं मंदिर आहे तिथं अत्यंत शांतता दिसत होती आणि ते बघून मनाला एक वेदना, एक चटका लागत होता की आपण या ठिकाणी यात्रा करतोय परंतु आपले बांधव काही त्या ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणी अत्यंत म्हणजे यात्रेचं स्वरूपच दिसत नाही.
हा. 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 बर. हा. हा. बर.
म्हणून आपण यावेळी ठरवलं की त्याही ठिकाणी आपण अत्यंत मनोभावी सुशोभीकरण करायचंय.
हा.
आता मंदिर पूर्ण रंगवून आपण त्या ठिकाणी सजवून घेतोय, त्या ठिकाणी घाटाची पूर्ण स्वच्छता करून घेतलेली आहे.
हा. हा.
तसंच आपल्याला काही मंडपच्या सेटअप त्या ठिकाणी दिसत असेल तर हे आपण ज्या पद्धतीनं केदारनाथामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला मागच्या बाजूला जसे बर्फाचे मोठे डोंगर आहे त्याच पद्धतीचे डोंगर या ठिकाणी उभा करून तसा देखावा दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
हो. हा. बर.
तसेच त्या घाटाला आपण त्रिशूल घाट म्हणतो, म्हणून आपण त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात म्हणजे एकतीस फुटाचा त्रिशूल त्या ठिकाणी उभा करतोय.
हा. हा. वा.
तसेच महादेवाचं मंदिर म्हटलं तर शिवलिंग आलं, त्या ठिकाणी अठरा बाय नऊ फुटाचं शिवलिंग सुद्धा आपण त्या ठिकाणी उभं करतोय, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला महादेवाची मूर्ती, त्याच्या मागं आपण जर बघितला तर शिवलिंग आणि त्याच्या मागं बघितला तर तर त्रिशूल आणि त्याच्या मागं असलेलं आपलं प्रसिद्ध सांगलवाडीचं मंदिर त्रिशूल घाटावरचं महादेवाचं, आणि त्याच्या संपूर्ण मागं जर बघितला तर तुम्हाला बर्फाचे डोंगर दिसतील.
हा. उभा करू. त्रिशूळ. अच्छा. बर. आयर्विन ब्रिज आहे आणि तो समांतर नवीन ब्रिज आहे, या ठिकाणी काय सजावट वगैरे करण्याचं नियोजन?
आपल्या सांगलीकरांच्या वैभवात कायम वाढ करणारा आणि आपल्या सांगलीकरांना मुंबईच्या दिशेला नेणारा चिंतामणराव पटवर्धन सरकारांनी उभा केलेला त्यांच्या काळातला हा सुंदर आयर्विन पूल, ज्यानं शेकडो वर्ष आपल्या सांगली नगरीची सेवा केली आहे, त्याचा मान सन्मान करायला आपण कसं चुकणार भाऊ?
हा. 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 बरोबर.
त्यामुळं आपण या ठिकाणी अत्यंत सुबक आणि सुंदर पद्धतीची लाइटिंग करतोय.
बर.
जसं एखाद्या राजाच्या मस्तकावर हिरे जडित मुकुट दिसतो, तसाच तुम्हाला आयर्विन पुलाला आम्ही त्यावेळी मुकुट घातल्यासारखा स्वरूप तुम्हाला सगळ्या सांगलीकरांना दिसणार आहे, या आपल्या कृष्णा मातेला दिसणार आहे.
आणि अच्छा.
ते अत्यंत मनोभावी आपण त्याचं सुशोभीकरण करणार आहे.
महेंद्र भाऊ, मला एक सांगा, एवढा सगळा जो डोलारा तुम्ही करणार आहात, सांगलीला यात्रा किंवा जत्रा ही नाहीयेच, रेकॉर्डमध्येच नाही कुठं, पण तुम्ही या कृष्णा मातेच्या महोत्सवाच्या निमित्तानं यात्रेचं जत्रेचं रूप तुम्ही आणलं आणि इतिहासात नसणारी सांगलीला जत्रा निर्माण करताय, हे दुसरं वर्ष.
बरोबर.
याला होणारा खर्च पण जर तुमची जर रूपरेषा पाहिली तर कोटीत दिसतोय.
बरोबर.
तर नागरिकांना आव्हान तर तुम्ही केलेलंच आहे, पण मी माझ्या चॅनलच्या दर्शकांना पण मी विनंती करतो की या महोत्सवाला जो या कृष्णा मातेचं पाणी पितो, जो या कृष्णा मातेवर अवलंबून आहे, त्यानं सरळ हातानं या कार्यक्रमाला मदत करावी, आपल्या पद्धतीनं करावी अशी मी विनंती करतो.
बरं.
आणि या महोत्सवाला आपण आपलं कर्तव्य समजून हजर राहा, शोभा वाढवा हीच विनंती करतो. धन्यवाद.